जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी डॉट तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. प्रयागराजमध्ये सध्या माघमेळ्याचे भक्तिमय वातावरण पाहायला मिळत असून या धार्मिक मेळ्याला मिनी कुंभमेळा म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर चौदा आणि जानेवारी पंधरा रोजी गंगायमुना आणि अदृश्य सरस्वती यांच्या पवित्र संगमावर श्रद्धेची डुबकी घेण्यासाठी देशभरातून लाखो भाविकांनी हजेरी लावली आहे. पहाटेपासूनच संगम परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. हर हर गंगेच्या जयघोषात भाविकांनी पवित्र स्नान करून पुण्यलाभ घेतला. साधू संत, खाडे, भजन, कीर्तन, धार्मिक विधी आणि आरतीमुळे संपूर्ण परिसर भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाने न्हावून निघाला आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला असून पोलीस, आरोग्य सेवा, स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थेवर विशेष लक्ष दिले जात आहे. माघ मेळ्याच्या निमित्ताने प्रयागराज शहर पुन्हा एकदा भारतीय संस्कृती, परंपरा आणि आस्थेचे भव्य दर्शन घडवत आहे. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.